फुले शाहू आंबेडकर साठे स्मारक समितीच्या वतीने आयोजित स्वतःच्या अलौकिक विद्वत्तेचा वापर समाज हितासाठी करणारा पहिला महामानव, बोधिसत्व महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्सव जीवतीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. पंचशील बौद्ध विहार येथील ध्वजारोहण व्यंकटी कांबळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील ध्वजारोहण वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सोमाजी गोंडाने यांच्या हस्ते पार पडले. प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट सचिन मेकाले यांच्या अध्यक्षतेखाली प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आला. बाबासाहेबांच्या कार्याचा चुकीचा इतिहास मांडण्यासाठी मनुवादी विचारधारा सक्रिय असल्याने बाबासाहेबांच्या सच्चा अनुयायांनी बाबासाहेबांचे विचार घराघरात पोहोचवणे काळाची गरज असल्याचं प्रतिपादन ॲडव्होकेट सचिन मेकाले यांनी केले.
मला सांगतो, बाबासाहेब महिलांना उद्देशून म्हणाले होते की आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लग्न झालेल्या प्रत्येक मुलीने पतीची मैत्रीण होऊन त्याच्या प्रत्येक कार्यात सहकार्य द्यावे. काय म्हणाले होते बाबासाहेब की सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लग्न झालेल्या प्रत्येक मुलीने पतीची मैत्रीण बनून त्याच्या प्रत्येक कार्यात सहकार्य द्यावे, मात्र गुलामासारखे वागण्यास तिने नकार द्यावा आणि समतेसाठी आग्रह धरावा. आता वाचायचं असेल तर Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches, भाषण आणि लेखने, खंड 18वा, भाग दुसरा, पान नंबर 427 वर हे वाचायला मिळेल. हे समजून घ्या सर्वसमावेशक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बांधवांनो, या देशामध्ये देशातलं वातावरण कितीही विचित्र परिस्थितीत जात असलं तरी या देशातच नाही, मी अतिशय जबाबदारीने सांगतो असतात भैया, या देशात काय या जगामध्ये जिथे जिथे ज्याला कुणाला माणूस म्हणून स्वतःच्या मानवाधिकाराचं उल्लंघन होताना दिसत असेल, स्वतःचा माणूस म्हणून जगण्याचे अधिकार हिरावले जात असतील, अशी जर जाणीव होत असतील, जगातल्या त्या प्रत्येक व्यक्तीला फक्त आणि फक्त जय भीमच म्हणावं लागेल. हत्तर लुझेन नावाची एक 28 वर्षाची सामाजिक कार्यकर्ती हो, सौदी अरेबियामध्ये त्या देशातल्या महिलांना ड्रायव्हिंग लायसन मिळावं म्हणून आंदोलन करते. ड्रायव्हिंग लायसन तिथल्या सरकारने तिला जेलात टाकलं. काही पत्रकार तिची मुलाखत घ्यायला जेलात गेले. तिला पत्रकारांनी म्हटलं, तू एवढी शिकलेली होतीस, एवढ्या श्रीमंत घरची होतीस, तुला हे सगळं उठाठेव करायची काय गरज होती? त्या देशातला कायदा आता असं म्हणतोय की ती आता मरेपर्यंत त्या जेलातनं बाहेर येईल की नाही. तू जर आता आयुष्यभर या जेलात फिरलीस तर तुझ्या आयुष्याचं काय, यावर तुला काय बोलायचंय? ती सौदी अरेबियाची 28 वर्षाची तरुण पोरगी म्हणते की मी या देशातल्या महिलांना ड्रायव्हिंग लायसन मिळण्यासाठी लढत होते आणि जेलात आले. माझ्या देशाचं दुर्दैव हे आहे की माझ्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा हिरा जन्माला आला नाही.
फुकट भेटला का हो? अमेरिकेसारख्या देशाला महिलांना मतदानाच्या अधिकारासाठी मोठी लढाई लढावी लागली. तुम्हाला आम्हाला संविधान अस्तित्वात आलं, दुसऱ्या दिवशीपासून मतदानाचा अधिकार मिळाला. हे समजून घ्या, हे सर्वसमावेशक बाबासाहेब तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागतील बांधवांनो. हे सर्वसमावेशक बाबासाहेब तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागतील. संविधानातील तरतुदी तुम्हाला आम्हाला समजून घ्याव्या लागतील बांधवांनो. बाबासाहेब हे राष्ट्रनिर्माते होते, राष्ट्रनिर्माते. आज आम्हाला शेताला जरा पाणी कमी पडलं तर वाईट वाटतं. बाबासाहेबांनी 1930-35च्या दरम्यान, 40च्या दरम्यान या देशामध्ये बाबासाहेबांनी या देशाच्या कृषी खात्याला सुचवलं होतं की या देशातल्या सगळ्या नद्या एकमेकाला जोडा, म्हणजे देशातली एकही नदी कोरडी पडणार नाही. बाबासाहेब जलतज्ञ होते, बाबासाहेब समाजशास्त्रज्ञ होते. देशातल्या पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये देशात उभं झालेलं सगळ्यात मोठं भाकरा नांगल धरण, पंजाबच्या सतलज नदीवर उभं झालेलं धरण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना आहे. हे तुम्ही आम्ही कधी समजून घेणार आहोत? बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, बाबासाहेबांनी अमुक लोकांनाच अधिकार दिले, बाबासाहेबांनी तमुक लोकांनाच अधिकार दिले, हे सगळे राजकीय प्रोपगेंडे आहेत. समजून घ्या, बाबासाहेबांची चळवळ चालवायची असेल तर ही दोन गोष्टीतला फरक आम्हाला समजून घ्यावा लागेल. बाबासाहेबांची चळवळ आणि या देशाचं राजकारण दोन भिन्न गोष्टी आहेत. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करावं लागेल, चळवळ चळवळीच्या पद्धतीने करावं लागेल.